घ्या, इथे एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी आणि आतमधून मऊ अशी ही घोसावळ्यांची भजी तयार आहे. तर फार अप्रतिम होतात. आता जाणाऱ्या पावसासोबत सुद्धा आपल्याला भजींचा आस्वाद घ्यायचा आहे, त्याच्यामुळे ही भजी नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, मी कोमल, तुम्ही सगळ्यांचं आपल्या Komal Nagane recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण झटपट होणारी भजी पाहणार आहोत. बरं, पाऊस येणार असो किंवा जाणारा, भजी खाण्याची इच्छा होते जेव्हा पाऊस सुरू होतो तेव्हा. तर आज आपण अशीच भजी पाहणार आहोत, ती म्हणजे घोसावळ्याची. अगदी साधी आहे, सोपी आहे आणि इतर भजींपेक्षा पटकन होतात. चला तर मग सुरू करूया. तर ही गोसावळी आहे, घोसावळी आहेत, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला सांगा. तर आज आपण घोसावळ्यांची भजी करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं घोसावळी घेतलेत आणि घोसावळी व्यवस्थित धुवून त्याची देठ काढायची आणि एकदम पातळ तुम्हाला कापून घ्यायची आहे. तुम्ही नाही का बटाट्याच्या चिप्स करायच्या, जी तुमचा साचा असतो त्यांनी चिप्स करायचं जी साधन असतं त्यांनी केलं तरी चालतं, पण ते खूप पातळ होतात आणि टेस्ट व्यवस्थित लागत नाही. तर या पद्धतीने या साईजमध्ये हे कट करून घ्यायचेत. तर चला सगळे घोसावळी मी अशीच कट करून घेते आधी आणि नंतरून आपण त्याचं पीठ मळणार आहोत. तर हे पहा, हे माझं घोसावळं व्यवस्थित कट करून झालंय आणि मी तुम्हाला साईज दाखवते या पद्धतीने. या साईजमध्येच तुम्हाला कट करायचे. खूप बारीक पण तुम्ही जर केले ना ते चांगले नाही लागत. तर या साईजमध्ये तुम्हाला सगळे घोसावळं कट करून घ्यायचे. चला तर मग आता पीठ बनवायला सुरुवात करू. घोसावळ्यांच्या भजीचं पीठ बनवण्यासाठी मी इथं बेसन पीठ घेतलंय. त्याच्यात चवीनुसार मी लाल मिरची पावडर ॲड करते. नंतर त्याच्यात मी थोडीशी हळद ॲड करते, अगदी थोडीशी. माझ्याकडे इथं ओवा आहे तो ॲड करते. ओवा व्यवस्थित हातावर मॅश करायचा आणि तो ॲड करायचा. चवीनुसार मीठ ॲड करते. आणि आता तुमचे बटाट्याच्या भजीसाठी तुम्ही जसं पीठ मळता तसं मळायला सुरुवात करायची आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी ॲड करत हे मिक्स करून घेते, अगदी थोडं थोडं. जसं तुम्ही बटाट्याच्या भजीला पीठ मळता तिंबता तसंच मळायचं हे त्या पद्धतीनेच. आता हे व्यवस्थित मी मळून घेतले. तर या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते थिकनेस कसं आहे. जसं केकचं बॅटर असतं तसं हवं आहे आपल्याला. तर आपण ह्याच्यात तांदळाचं पीठ नाही टाकलेलं आणि गुठळ्या होऊ द्यायचं नाही, हे एक लक्षात ठेवा. जर तुम्हाला हवं असेल तर नक्की टाका. खरं तर घोसावळ्याच्या भजींमध्ये तांदळाच्या पिठाचा एवढा काही रोल राहत नाही, आतमधून भजी मऊच खूप छान लागतात आणि बाहेरून कुरकुरीत. तर चला सुरुवात करूया भजी बनवायला. तर भजी बनवण्यासाठी आता मी तर कढई घेतली, कढईमध्ये तेल घेतले, तेल व्यवस्थित गरम व्हायला लागले. आता घोसावळ्यांच्या भजीला सोडा टाकायची सुद्धा गरज नसते, फार अप्रतिम लागतात ती न सोडा टाकता सुद्धा. तर इथं पहा या पद्धतीने हे माझं पीठ व्यवस्थित मुरले. आता आपण घोसावळे याच्यात ॲड करतोय. त्याच्यात मी हे घोसावळे सगळे ॲड करते आणि एक लक्षात ठेवा तेवढेच ॲड करायचे जेणेकरून तुम्हाला कोटिंग करता आलं पाहिजे, एवढेच घोसावळे त्याच्यात ॲड करायचे, खूप जास्त नाही करायचे, नाहीतर गर्दी होते आणि ते कोट व्यवस्थित होत नाही. तर हे पहा या पद्धतीने मी हे घोसावळे ॲड केलेत. आता आपण तळायला सुरुवात करणार आहोत. हवे असेल तर तुम्ही हाताने सोडू शकता, मी चमच्याने सोडणार आहे. तर चला सुरुवात करूया. तेल व्यवस्थित गरम झाले का बघायचं आधी.
आणि मग सुरुवात करायची. तर तेल व्यवस्थित गरम झाले आपलं, सुरू करूया. तर इथं मी घोसावळे एक एक सोडायला सुरुवात करते या पद्धतीने. गॅस माझा बारीक आहे कारण तेल व्यवस्थित गरम झाले तेव्हा. तर इथं मी सगळे घोसावळे सोडून घेते व्यवस्थित आणि सगळ्या साईडनी कोट होतात व्यवस्थित. तुम्ही कणिक मळली तर, नाहीतर नाही होत ते कोट. इथं मी कढईत बसतात तेवढे सगळे घोसावळ्याचे भजी सोडून घेतलेत आणि आता बारीक गॅसवर व्यवस्थित तळून घ्यायचं. आतमधलं घोसावळं सुद्धा व्यवस्थित तळलं गेलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला चव लागली पाहिजे, नाहीतर ते व्यवस्थित लागत नाहीत चवीला या पद्धतीने. तर हे मी तळून घेते व्यवस्थित. अगदी बारीक गॅस केलाय आणि बारीक गॅसवर हे तळून घेते. एक लक्षात घ्या, आपण घोसावळ्यांच्या भजींना काही सोडा टाकला नव्हता तरी भजी टम फुगले तिथं, तर फुगतात, त्याच्यामुळं घोसावळ्याच्या भजींना सोडा टाकायची काही गरज नाही. एकदा आता भजी व्यवस्थित तळली गेली त्या टायमाला मी साईडला काढून घेते ही सगळी भजी. तर पहा अप्रतिम झाले, आवाज पहा, खूप सुरेख आवाज येतोय. तर अशीच झाली पाहिजे पहा. चला तर मग सगळी भजी मी राहिलेली अशीच करून घेते. आता मी भज्यांची पुढची सुद्धा बॅच तळून घेते व्यवस्थित. तर पहा अप्रतिम दिसतात ते आणि खायला सुद्धा अप्रतिम लागतात. आता मी इथं छोटे घेतलेत, तुम्ही थोडेसे मोठे घेतले घोसावळे तर मोठी भजी पण फार सुंदर दिसतात. तर पहा बारीक गॅसवर तळायचे म्हणजे आतमधलं घोसावळं सुद्धा शिजलं जातं व्यवस्थित. घ्या इथे एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी आणि आतमधून मऊ अशी ही घोसावळ्यांची भजी तयार आहे.